गाडी जात होती काही मुलं मागच्या फाट्यावरती उभी राहिलेली होती आणि त्या मुलाचं मला भेटायचं पण माझ्याही लक्षात आलं नाही की आत म्हणजे दुकानाच्या समोर बसलेली होती आणि माझी गाडी पुढे आली त्यांनी फोन करून सांगितलं आणि एक व्यक्ती गाडीच्या आडवं येऊन पुढे येऊन उभा राहिला आणि मग त्या माणसांनी मला आपल्या गावामध्ये आणलं आणि आम्हाला एक दिवस द्या आता त्यांनी सांगितलं आणि खरं तर ते पस्तीस एकर एकरांच मैदान त्यांनी बघितलेलं होतं दोन ते तीन तालुक्यामधल्या किमान एक लाख लोक उपस्थित राहतील असं नियोजन त्यांनी केलेलं होतं पण गेल्या चार पाच दिवसांच्या कालावधीमध्ये एवढा पाऊस पडला की ही गाव सगळी पाण्याखाली आहेत या गावातले रस्ते पूल तुटून गेलेले आहेत आणि अशी असमानी संकट या इथल्या शेतकऱ्यांवरती या भागातल्या नागरिकांवरती आलेला आहे याची आम्हाला कल्पना आहे तरी पण आज आम्ही ओबीसीच्या आंदोलनासंदर्भात मेळाव्या संदर्भात आम्ही शब्द दिलेला होता आणि आम्ही आज इथं आलो आज एवढ्या पडदवसामध्ये हे सगळे नागरिक इथं उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं गेल्या दोन चार दिवसामध्ये काय परिस्थिती घडते याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये मी माझं मनोगत व्यक्त करेन तुम्ही पावसात भिजता आहात याची मला कल्पना आहे आणि तुम्ही पावसात भिजता आहात पण भिजत असताना तुम्ही शेतकऱ्यांची दहा मिनिट पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की आता येत असताना नगरला बायपास वरती आमच्या गाडीवरती हल्ला झाला आणि हा हल्ला झाल्यानंतर खर तर माझ्या बरोबर पुढे पोलिसांची गाडी आहे माझ्या पोलिसांची गाडी आहे पोलिसांकडे वेपन आहे म्हणजे बंदुकी आहे तरी माणसं न भाबरता गाडीवरती हल्ला करताय यांना डिपार्टमेंटची भीती राहिलेली नाही आता पुढचं जाऊन सांगतो तो हल्ला झाल्यानंतर मनोहर तरंगीने बाईक दिली की हा स्टंट करताय स्वतःच्याच गाडीवर स्वतः हल्ला करताना स्टंट करताय पाच मिनिटांना दरवी नावाच्या आंदोलकाला म्हणजे ज्या माणसानं गाडीवरती हल्ला केला ध्यार हल्ला केला त्या माणसाला त्यांनी अटक केली नवराबाबांच्या गाडीवरती पेट्रोल टाकून आग लावण्यात आली आणि परत मग हा याच्या नेमण्याला हल्ला केला परत कोण आरोपी ते सगळ्या महाराष्ट्राने बघितलं आम्हाला सांगायचं एक आम्ही संविधानाची भाषा बोलतोय आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय हक्क अधिकाराची भाषा बोलत असताना मी तुम्हाला एवढंच सांगेन खर तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या विरोधी पक्ष नेत्यांच्या माणसांना आमची विनंती आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नेत्यांना आमची विनंती आहे प्रत्येक आमदार खासदारांना आम आमची विनंती आहे की आमचं आज वर्षी ओबीसीचं आरक्षण गेलंय आणि तुम्ही बोलायला तयार नाही आम्ही गावगाड्याची पोरं ओबीसीची पोरं आम्ही बोलायला लागलोय तर आमच्यावरती हल्ले होत आहेत मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण केलं नाही काय बोलतोय मी आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तुम्ही केलं नाही हे मी ओबीसीला सांगतोय ओबीसीच्या नेतृत्वाला सांगतोय ओबीसीच्या आमदार ठाकरांना सांगतोय की आपलं ओबीसीचं आरक्षण आज रोजी गेलंय आणि हे ओबीसीचं आरक्षण गेलंय म्हणून आम्ही आंदोलन घेतोय मेळावे घेतोय माउनी आतापर्यंत नऊ हल्ले झालेले आहेत आत्ताच हल्ला झाला परवा पवन कर्मवर हल्ला झाला तो जो नितीन जगताप नावाचा मुलगायनं ना प्रवीण जगताप आणि नितीन जगताप त्या नितीन जगताप न वीस ऑगस्टला पोस्ट केली होती आता काही माणसं म्हणतील काय जाऊयाचे पाऊस पडतो माझ्या माता भगिनी पंडित केली कि विजयसिंह पंडित मला तुम्ही काम देऊ नका पण मला हातेला ठोकायची एक संधी द्या त्याच नितीन जगताप न काल परवा पवन कर्मच दोन्ही हात मोडलेले डोक्यामध्ये रॉडनं वार केलाय त्याला टाके पडलेले आजपर्यंत त्या आरोपींना अटक झालेली नाही आणि आता माझ्या गाडीवरती हल्ला करून गाडीच्या काचा फोडल्या माझ्या बरोबर असलेल्या दोन पोरांना मुक्कामार बसला त्या आरोपीला पोलिसांनी अटक केली पण त्याला सोडा करून पडत हे हामखोर परत मला शिवी दिली हे सगळी लोक ते आता पोलीस स्टेशनला जमा झालेत मुख्यमंत्री महोदय आम्हाला या महाराष्ट्रामध्ये जगायचा अधिकार आहे का आम्ही या महाराष्ट्रामध्ये आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा चौकरीबा फुले राजर्षी शाहू महाराज या महामानवानी आम्हाला आरक्षण दिलंय हे आरक्षण आज रोजी तुम्ही घालवणे आम्ही कोर्टात गेलोय आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय रस्त्यावरची लढाई लढत असताना मोदीशी बांधवांना माझं स्थान नाही जाती पातीची लढाई लढायची ही वेळ नाही आता तुम्हाला पातीच्या बाजूने उभं राहावं लागेल ओबीसीच्या बाजूने उभं राहावं लागेल नाहीक्रो माणसं म्हणतायत एका बाजूला बंजारांचं आरक्षण उभं राहिले एका बाजूला बंजारा समाजाचं आंदोलन उभं राहिले ओबीसी मधल्या वेळ हे बघा आणि आमच्या लढाई आहे ओबीसीचं आरक्षण आज म्हणजे ताटपने आरक्षण कोणतरी काढून घेऊन जातोय ताटपला घास अंगावरचे कपडे तुमचे काढून कोण तरी घेऊन जाते अरे जमा होतात पण ओबीसीचा एकवट नाही जिल्ह्यामध्ये करमनोरीला एक लाखापेक्षा जास्त जमा झाली माझे गाव वगैरे सगळ्या लोकांना हात जोडून कळतची विनंती आहे आज तुम्ही दैत्य नांदूर मध्ये उपस्थित आहात दैत्य नांदूर आणि त्या राक्षसाची पूजा केली जाते या महाराष्ट्रामध्ये देशामधले जे गाव आहे पूजा केली जाते त्या दैत्याच्या निंबा दैत्याच्या गावामध्ये मी आलोय माझ्या माता भगिनी पुढे उपस्थित आहे आपल्या आरक्षणाची बाजू आम्ही मीडियाच्या माध्यमात मांडतोय टी व्ही चॅनलवरती मुलं किती देतोय मिळाले घेतोय या उत्तर पावसातल्या माझ्या माता भगिनी माझ्या समोर उपस्थित आहेत आता बऱ्याच वक्त्याने सांगितलं की माझ्या पोस्ट वरून बोलले काय करणार कारण सत्ताधारी आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही आमदार आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही आपल्या बाजूने बोलायला तयार नाही एकही मंत्री आपल्या बाजूने बोलायला तयार नाही तुम्हाला लवकर बोलावं लागेल कारण आम्ही आमच्या जाती जातीमध्ये विभागलं गेलोय आणि एक स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे नावाचा एक नेता महाराष्ट्रामध्ये जीवन झाला हा माणूस हा माणूस आज वतीचा जिवंत असता तर या महाराष्ट्रामध्ये मोठीशी वती ही वेळ आली नसते जबाबदारीला बोलतोय मी तुमच्यासमोर आलो म्हणून नाही बोला लोकनेता ज्या माणसाला म्हटलं गेलं लोकनेता आणि एका बाजूला भगवानगडावरच्या भुस्तोड मजुराच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवरायांचे वंशात उदयनराजे यांच्या खांब्यावरती हात ठेवावा राजेने तुम्हाला मॅड करतोय राजेने तुम्हाला मंत्री करतोय का बोलतो मी समोर कारण तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागल ओबीसी म्हणून एक व्हावं लागल आता आमच्यामधल्या छोट्या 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 जाती आहेत या जातींच्या हिताचं संरक्षण तुम्हाला मला करावं लागल तुम्ही आम्ही ज्या आमच्या गावगाड्यामध्ये गावच्या गावात तुमच्या आमची लोकसंख्या आहे अरे आता हल्ला झाला तर आडवा आपल्या भागातल्या सगळी लोक फोर व्हीलर गाड्या काढून तिथं आम्हाला आडवा भेटायला आले अरे गाव गावगाड्यामध्ये तुमची आमची संख्या जास्त असून जर तुमच्या आमच्यावर हल्ले होत असतील तर गाव गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं काय होणार गाव वगळ्यातला माळी साळी कोळी ते हटकर धनगर संगर मंजारी लोणारी पनीट गुलाव घरशी सुतार लोहार कुंभार डेलर बेलर रामोशी मुस्लिम समाजामध्ये सगळे ओबीसी बांधव या सगळ्या माणसांचं संरक्षण करायची तुम्हाला आज गरज आहे बैलाम बरोबर आहे का दौरा बरोबर आहे का चुकीच आहे लढावं लागेल की नाही लढावं लागेल बरोबर आहे का हा बरोबर आहे का बाळासाहेब बरोबर आहे का चुकीच आहे काय हॅलो साहेब चांगले साहेब सगळ्यांची नावं घेतो आमचे पालक सर पण आहेत अरे बारके भिजू नको तुझ्या भवितव्यासाठी चाललंय आमच्या घरात आमची इतकी मंडळी आहेत सगळी अरे किती जणांची नावं घ्यायची आलेल्या माझ्या माता भगिनी इथं पावसात भिजत सुनील डाके साहेब चालक साहेब कुठे आहेत सगळी मंडळी आता हे बघा नाव गोगरे साहेब नाव घेतलं नाही म्हणताल आमचे ठकाजी कोळेकर कुठे मामा आमचे दुसरे सुशील कोळेकर आता हे बघा नाव यांची घेतली आणि यांची नाही घेतली असं साहेब अजिबात मनात मानायचं नाही गाव वगैरे अकरा पगड जातीची लढाई आपल्याला उभी करायची ओबीसीची लढाई आपल्याला उभी करायची आता काही होत कमी जास्त उन्नीस तीस नव बाबा अरे तुम्ही आम्ही गाव घरातली शेतकऱ्याची पोरं तुम्ही आम्ही गाव घरातली मेंढपाईचा व्यवसाय करणारी पोरं तुम्ही आम्ही गाव घरातली उस्तोर मधून उस्तोरी करणारी पोरं अरे आमच्यावर माता भगिनीने जर काष्टा घातला अरे हातामध्ये जर कोयता घेतला नाही माणसं नाही म्हणायची आसमान आपण काय बोल लपड यांनी काय कोण प्रेम अरे चांगलं काय राधा कृष्ण विखे बरोबर आहे का काय केलंय सांगू का तरी विखे पाटलांनी केलं असं एका उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटलांना केलं विखे पाटील तुमची पाचवी फेरी राजकारणात कारखाने तुमचं दूध संस्था तुमच्या आमदारकडं खासदार का तुमच्याकडं शिक्षण संस्था तुमच्याकडं मुसाची शेती तुमच्याकडं वाहिनरी तुमच्याकडं नोकरदार तुमच्याकडं आणि तुम्ही काय केलं ओबीसीच आरक्षण संपवलं आणि मराठा समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये आणून घुसवलं अरे गाव बघाऱ्या बदला माझा डोंगराच्या कशीला काम करणार आहात बनून त्याचं आम्ही काम करणार आहात विमुक्त जातीमधला माणूस अरे या माणसाचं होणार काय अरे विखे पाटील या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती जात म्हणून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद या महाराष्ट्राच्या आंबेडकरच्या दोन शेख कारखाने तुमच्या नावावर अजित दादा पवार सुप्रिया सुळे शरद चंद्रजी पवार हुई। हुई। अरे मराठा समाज जर मध्ये सामील झाला तर गाव वगळ्यातल्या ओबीशीच्या जाती तुमच्या स्पर्धेमध्ये टिकतील का तुमचं आमचं एखादं पूर्व शिक्षक होईल डॉक्टर होईल नोकरीला जाईल अरे तुमच्या आमच्या एखाद्या माता भगिनीला आपलं लेकरू करेक्टर व्हायचं स्वप्न बघितलं तर ह्या राज्यकडच्या लोकांच्या स्पर्धेमध्ये तुमचं लेकरू टिकेल का काल परवा सुप्रिया फुले बोलल्या आज दादा पवार बोलले की आर्थिक परिस्थितीवरती म्हणे आरक्षण द्या त्या कर्जत मध्ये फासे पाल्याची एक माता भगिनी काल परवा आणि त्या माता भगिनीला अंत्यसंस्कार करायला दादाच्या कर्जत जामखेड मधल्या लोकांनी दिले नाही सुप्रिया ताई सुळे उत्कृष्ट संसदपटू आज दादा पवार उपमुख्यमंत्री आणि रोहित दादा पवार शरद पवारांचा लाडका नातू तुम्ही म्हणता आर्थिक बेसवर आरक्षण द्या अरे त्या माझ्या माता भगिनीला आमचे संस्कार करायला जागा मिळाली नाही ती गरीब होती म्हणून नाही तर ती फासा पाड्याची होती म्हणून तुम्ही तिला संस्कार करू दिले नाही आमचा एक जाधव नावाचा कार्यकर्ता ते प्रेत घेऊन तहसील कार्यालयाच्या समोर येऊन बसला पुरोगामी महाराष्ट्र पुढे शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र एका अंत्यसंस्कार करायला जागा मिळाली नाही कारण त्याची होती म्हणून आता मी तुमच्या समोर एवढं बोलतोय मी तुरुस्कर बोलतोय माझ्या माता भगिनीला जाग नाही आपल्या लेकीला शिकवायचं तिला संघर्ष करायला शिकवायचं अरे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या पाच जागेनी ज्या माणसांना आमदार केलं खासदार केलं वतनदार केलं जागेदार केलं त्याच माणसाने तुमचं आमचं आरक्षण संपवलंय आता एवढा पर पाऊस पडतोय खूप काही ये बोलता येण्यासारखा का आहे पण मी एक प्रश्न तुमच्या समोर उपस्थित केलेला आहे आमच्या पवनकर बरोबर हल्ला झाला नवना ताबांची गाडी पेटवली आमच्या बैलांचा त्याला रोज शिळ्या आणि रोज धमक्या येत आहेत आमचे बजरंग साधब आमचे सुनील ठाकरेंवरती केसेस दाखल आहेत हा खोट्या केसेस सत्तर लोकांची यादी आहे दोन लोकांना मारून जाणार आहे अजून सत्तर लोकांना मारलं जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शिवाची कुर्बानी करणारे आम्ही बोलूमेदार अलुमेदार ऋबीशी अलु अलु माधव होतो मुख्यमंत्री महोदय तुम्ही आमचं आरक्षण संपवलंय 아아, 도로지! 아아, 오비시스!